अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज महाशिवरात्री. महाशिवरात्री नावातच सगळं काय आहे. महा म्हणजे मोठी, शिवांची रात्र. महाशिवरात्री हा दिवस अत्यंत शुभ आहे आणि तो संपूर्णपणे महादेवांना प्राप्त करण्यासाठी, महादेवांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि महादेवांना प्रसन्न करण्यासाठी समर्पित आहे. वर्षभरात जेवढे व्रत करता, वर्षभरात जेवढ्या सेवा करता, उपाय करता, ते सगळं एका बाजूला आणि महाशिवरात्रीचं व्रत आणि उपाय एका बाजूला. महाशिवरात्रीचा दिवस हा आपल्या आयुष्यात सकारात्मकता आणण्यासाठी, संकटे, अपघात, अकालीन येणारं मृत्यूचं संकट, भय, भीती हे सगळं टाळण्यासाठी महाशिवरात्रीचं व्रत हे सर्वात प्रभावी मानलं जातं. एरवी जी लोकं काहीच करताना तुम्हाला दिसणार नाहीत, खूप काही ज्यांना कधीच जमत नाहीत, ती लोकं देखील महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून महादेवांना प्रसन्न करणाऱ्या सेवा करतात, महादेवांना प्रसन्न करणारे उपाय करतात, शिवलिंगावरती जाऊन अभिषेक घालतात किंवा या दिवशी आवर्जून व्रत धरतात. आता आपल्यापैकीही असंख्य लोकांनी व्रत वैकल्य सगळं केलं असेल, पण अजूनही बऱ्याच लोकांना काही करता आलंच नसेल. कधी फिजिकल कंडिशन असते, कधी प्रापंचिक कामं असतात, कधीतरी बाहेर जाणं येणं असतं, ज्यामुळे नाही जमत. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज या महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री झोपताना फक्त तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यासोबत तुम्हाला 21 तांदळाचे दाणे अभिमंत्रित करायचे आहेत. 21 तांदळाचे दाणे आणि त्याच्यासोबत जर हा मंत्र, या दोनही गोष्टी अभिमंत्रित तुम्ही केला, लक्षात ठेवा, महादेव अखंड तुमच्याकडे प्रसन्न राहतील, महादेवांची कृपा राहील, भय, भीती, संकट हे पळून जाईल. सतत वाटणारी भीती किंवा सतत डोक्यात येणारे विचार कमी होत जातील. अकालीन मृत्यूचं संकट येत आहे असं तुम्हाला जेव्हा जेव्हा वाटेल तेव्हा तेव्हा ही एक वस्तू म्हणजे हे अभिमंत्रित केलेले तांदूळ नेहमी तुम्हाला त्या अकालीन संकटापासून लांब ठेवतील. बऱ्याच वेळा आपण असा बघतो की कधी कोणाला मृत्यू येईल काहीच सांगू शकत नाही. आपल्याच बाजूचा, आपल्याच नात्यातील असा तरुण किंवा व्यवस्थित असणारा एखादा व्यक्ती वारतो तेव्हा आपल्याला खूप भीती वाटते की आज त्याच्यावर संकट आले, उद्या माझ्यावर येईल, आज त्याच्या आईला काहीतरी झाले, उद्या माझ्या आईला होईल, उद्या तिच्या नवऱ्याला काहीतरी झाले, माझ्या, म्हणजे अशी भीती वाटत असते. ही भीती दूर करण्यासाठी, हे अकालीन मृत्यूचं संकट टाळण्यासाठी तुम्ही हे तांदूळ तुमच्या पतीसोबत किंवा तुमच्या मुलांसाठी, तुमच्या मुलांसोबत किंवा तुमच्या आई, बहीण कुणासोबतही ठेवू शकता. आता काय करायचं तर आज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला 21 तांदळाचे दाणे घ्यायचे. अख्खा तांदूळ, कुठेच तुटलेला अर्धा झालेला तांदूळ घ्यायचा नाही. अख्खा लांब असणारा छान जो तांदूळ असतो हे 21 तांदळाचे दाणे घ्यायचे, मोजून 21. 21च्या 21 तांदळाचे दाणे तुम्हाला पिवळ्या चंदनात मिक्स करायचे. ज्यांच्याकडे पिवळं चंदन आहे त्यांनी घ्या, समजा नसेल त्यांनी मग पिवळ्या रंगाची थोडी हळद घेतली तरीही चालेल. हळद किंवा चंदन दोघांपैकी काहीही घेतलं तरीही चालेल. ठीक आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, आपल्या उजव्या हातामध्ये एक तांदळाचा दाणा ठेवायचा. तांदळाचा दाणा उजव्या हातात ठेवायचा. हाताची मूठ बंद करायची. महादेवांचं प्रतिबिंब किंवा महादेवांची पिंडी, महादेवांचं शिवलिंग डोळ्यासमोर आणायची. आपली जी इच्छा असेल ती महादेवांना सांगायची की माझ्या आयुष्यात येणारं अकालीन संकट हे दूर होऊ दे किंवा माझ्या पतीवर, माझ्या मुलांवर येणारी संकटं टळून जाऊ दे, नेहमी त्यांचं वाईट शक्तींपासून, वाईट बाधांपासून संरक्षण होऊ दे, असं महादेवांना तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला 21 वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षयमामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधनान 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 मृत्युमोक्षयमामृतात्. मंत्र म्हणून झाला 21 वेळा की ह्या तांदळाचा दाणा पांढऱ्या रंगाचा कागद घेऊन त्याच्यावरती ठेवून द्यायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा महादेवांना सेम विनंती करायची. पुन्हा हा महामृत्युंजय मंत्र 21 वेळा म्हणून हा दुसरा तांदळाचा दाणा या कागदावर ठेवायचा. असे 21 तांदळाचे दाणे जे घेतलेले आहेत एक एक करत सगळे दाणे अभिमंत्रित करत तुम्हाला कागदावर ठेवायचे आहेत. ठीक आहे. 21च्या 21 तांदळाचे दाणे या कागदावर ठेवून झाले की त्याची एक पुडी तयार करायची. ठीक आहे. आता तयार केलेली पुडी घरात महादेवांची पिंडी असेल, महादेवांची मूर्ती असेल शिवपार्वती यांची, तर आवर्जून ही जी तांदळाची पुडी आहे ही आज महाशिवरात्रीला रात्रभर त्या महादेवांच्या पिंडीजवळ किंवा महादेवांच्या प्रतिमेसमोर रात्रभर ठेवून द्यायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी जेव्हा आपण उपवास सोडू, अगदी उपवास केला असेल नसेल जे काही असेल, पण उद्या जेव्हा सकाळी उठलो, अंघोळ वगैरे केली, दिवाबत्ती केली की त्याच्यानंतर महादेवांच्या पिंडीजवळून हे तांदूळ काढायचे, तिथून हे तांदूळ बाहेर उचलायचे. आणि तुम्ही मुलांसाठी केलंय, पतीसाठी केलंय, तुमच्यासाठी केलंय, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हे तांदूळ अभिमंत्रित करून घेतलेले आहेत तर तिथून उद्यापासून हे तांदूळ त्या व्यक्तीसोबत ठेवायला सांगायचे.
कायम त्या व्यक्तीला हे 21 तांदूळ त्याच्याजवळ किंवा त्याच्यासोबत त्याच्याजवळच असायला सांगायचे. याने नेहमीच बाहेरील बाधांपासून, वाईट शक्तींपासून किंवा नकारात्मकतेपासून नेहमी त्यांचं संरक्षण होत राहील. इडा पीडा, संकट, क्लेश, कलह हे सगळं कुठेतरी पळून जाईल. आणि नेहमी हे तांदूळ जे आहेत ते महादेवांची, म्हणजे एक आपण म्हणतो ना, महादेवांची कृपा असल्यासारखे त्यांच्यासोबत राहतील, ज्यामधून नेहमी त्यांच्यासोबत सकारात्मकता राहील, यशप्राप्ती होईल, प्रत्येक गोष्टीत प्रगती होईल. मनासारखं जिथे जिथे घडत नव्हतं तिथे मनासारखं होत जाईल. जेव्हा तुमची मुलं स्पर्धा परीक्षा द्यायला किंवा एक्झामसाठी जेव्हा एक्झाम सेंटरला जातील तेव्हा आवर्जून हे तांदूळ जे आहे, तांदळाची पुडी ही त्यांच्या खिशात किंवा त्यांच्या टॉयलेटमध्ये त्यांना ठेवायला सांगा. तुमचे पती इंटरव्ह्यूसाठी किंवा बाहेरच्या लांबच्या प्रवासासाठी जातील तेव्हा हे तांदूळ त्या पतीच्या सोबत ठेवायला सांगा. जेव्हा तुम्ही एखाद्या मोठ्या प्रवासासाठी जाल तेव्हा हे तांदूळ तुमच्यासोबत ठेवा. अगदी तुम्ही कुणाच्याही सोबत ठेवले तरीही चालतील. रात्री झोपताना तुम्हाला स्वप्नदोष असेल, भीती, दचकून विचार खूप असतील तर तुम्ही हे तांदूळ तुमच्या उशीखाली ठेवले तरीही चालतील. खूप साधे सोपे उपाय आहेत, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.